स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दिवाळी येण्याआधी घरातून कोणत्या वस्तू या बाहेर फेकून दिल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही पनवती असेल, जी काही नकारात्मक ऊर्जा घरामध्ये साठलेली असेल तर ती घरामधून निघून जाईल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या की आपण घरातून फेकून द्यायला पाहिजेत, तर त्याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. दिवाळी दरवर्षी नवा उत्साह घेऊन येते. फराळाचे पदार्थ बनवणे, नवीन कपड्यांची खरेदी तसेच पाहुण्यांची रेलचेल या दिवाळीच्या सणामध्ये आपल्याकडे चालू असते. तर घरातील स्त्रीवर्ग किचनमध्ये फराळ करण्यात मग्न असतो. तसेच घराची सजावट, अंगणाची सजावट, घराची रंगरंगोटी तसेच नवीन वस्तूंची खरेदी असं सर्व काही दिवाळीमध्ये केलं जातं. तर त्यासोबतच आपण दिवाळी येण्याआधी घरा आपले घर हे स्वच्छ करायला घेतो, कारण दिवाळीच्या आधी घर साफ करावे लागते. तर दिवाळीमध्ये अशी मान्यता आहे की माता लक्ष्मी प्रत्येक घरात प्रवेश करते. जे घर हे स्वच्छ असेल, सुंदर असेल, ज्या घरामध्ये शांतता असेल तर तिथे माता लक्ष्मी प्रवेश करते. त्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील, आपल्या घरामध्ये अस्वच्छता असेल, घरामध्ये कलह असेल तर माता लक्ष्मी त्या घरात कधीही थांबत नाही. तर त्यामुळे आपण आपल्या घराची दिवाळी येण्याआधी अवश्य साफसफाई करावी. दिवाळी सणात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच घराची साफसफाई. बऱ्याचदा आपण साफसफाई करतो पण अनेक जुन्या वस्तू आपण तशाच घरामध्ये ठेवतो. घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीचा चांगला किंवा वाईट परिणाम होतो. त्या वस्तूनुसार घरातील काही गोष्टी सकारात्मक आणि काही नकारात्मक ऊर्जा आणतात. सकारात्मक ऊर्जासह वस्तू घरात ठेवल्यामुळे आनंद आणि समृद्धी येते आणि जर नकारात्मक ऊर्जा असलेल्या गोष्टी घरात ठेवल्या किंवा वस्तू तशा घरात ठेवल्या तर आपल्या घराचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे अशा काही वस्तू आहेत ज्या दिवाळी आधी आपण फेकून दिल्या पाहिजेत. त्यातीलच पहिली वस्तू आहे तर ते म्हणजे जुने न्यूजपेपर. तर प्रत्येकजण म्हणजे जवळपास ज्यांच्या घरी न्यूजपेपर येतात बहुतेक जण घरामध्ये जुने पेपर गोळा करून ठेवतात. मात्र जुन्या वर्तमानपत्रात धूळ आणि माती जमा झाल्यामुळे आणि त्यांना ओलसर ठिकाणी ठेवल्यामुळे कीटक म्हणजे छोटे छोटे किडे होतात. तुम्ही बऱ्याच वेळेस पाहिलं असेल. पावसाचं वातावरण आहे तर त्यामुळे त्याला ओलसरपणा निर्माण होतो आणि त्याला छोटे छोटे किडे लागतात, त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. तर जे काही जुने पेपर असतील, रद्दी असेल तर ती घरातून दिवाळी येण्याआधी काढून टाकावी. तसेच यानंतरची दुसरी वस्तू आहे ते म्हणजेच जुने कुलूप. जर तुमच्याकडे जुने खराब झालेले लॉक असेल, कुलूप असेल तर ते घरात ठेवू नये. वास्तुशास्त्रात हे अत्यंत अशुभ मानलं जातं.
वास्तूच्या म्हणण्यानुसार चालू असलेले लॉक हे नशिबाचे प्रतीक असते, तर बंद किंवा खराब झालेले लॉक कुलूप घरात दुर्दैव आणते. जे लॉक खराब आहे किंवा जे कुलूप खराब आहे आणि आपण त्या घरात ते वापरत नाही तर ते ताबडतोब घराबाहेर काढले पाहिजे. बघा, बऱ्याच वेळेस आपण असंही म्हणतो, जेव्हा आपल्यासोबत एखादी चांगली घटना घडते तर त्यावेळी आपण आपलं भाग्य उजळलं किंवा आपल्या नशिबाचं कुलूप उघडलं, टाळा उघडला असं आपण प्र म्हणजे बऱ्यापैकी जण म्हणत असतो. परंतु बिघडलेलं कुलूप जर घरात ठेवलं असेल तर त्यामुळे आपल्या आपली प्रगती होत नाही, तर आपली प्रगती थांबते, करिअरमध्ये अडचणी येतात. त्यामुळे असं कुलूप असेल तर ते घरामध्ये चुकूनसुद्धा ठेवू नका. तर ते ताबडतोब तुम्ही घर आवरत असताना किंवा घराची साफसफाई करत असताना ते फेकून द्या. त्यानंतरची तिसरी वस्तू आहे ते म्हणजे जुने फाटलेले कपडे. तर बऱ्याच बायकांना सवय असते की जुने कपडे जरा थोडेसे फाटलेले कपडे असतात तर ते आपण घरामध्ये ठेवतो, पण जर ते तुम्ही वापरण्यायोग्य असतील तर ते घरामध्ये ठेवा, नसेल तर ते तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा, ते जेणेकरून ते अरेंज करून वापरू शकतील. तर वास्तुशास्त्रात कपडे थेट नशिबाशी संबंधित आहेत असं सांगितलं जातं. घरात न वापरलेले किंवा फाटलेले कपडे नेहमीच दुर्भाग्य आणतात. असे कपडे काढून टाकणे किंवा त्याचे वितरण करणे चांगले आहे, त्या अन्यथा आपले नशीब साथ देणार नाही. वास्तूच्या मते विखुरलेले कपडे पुन्हा कारकिर्दीत अडथळा आणतात. त्यामुळे जे काही जुने फाटलेले तुटलेले कपडे असतील तर ते घरामध्ये चुकूनही ठेवू नका. जरी असतील, तुम्हाला फेकू वाटत नसतील तर त्याची तुम्ही गोधडी शिवा किंवा मग एखाद्या गरजू व्यक्तीला द्या, जेणेकरून ते अरेंज करून ते वापरू शकतील. तसेच यानंतरची वस्तू आहे ते म्हणजे बंद घड्याळ. घरात असलेली बंद घड्याळे चुकून सुद्धा घरामध्ये ठेवू नयेत असे वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात येते. त्यामुळे बंद पडलेले घड्याळ घरात ठेवू नका. घड्याळ हे वेळ दाखवते, त्यामुळे त्याला शास्त्रात विशेष महत्त्व आहे. त्यामुळे बंद घड्याळ माणसाच्या प्रगतीची वेळही थांबवते असे मानले जाते. दिवाळीची स्वच्छता करताना जर तुमच्याकडे बंद घड्याळे असतील तर ती अवश्य फेकून द्या. तसेच तुटलेले फ्लॉवर पाट असतील, निसर्गचित्राची फ्रेम ठेवणे असेल तर अशा काही ज्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील त्यासुद्धा तुम्ही पुन्हा दुरुस्त करून वापरू नका, तर त्या फेकून द्या आणि नवीन वस्तू तुम्ही खरेदी करा. त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजेच खराब चपला किंवा जुन्या चपला. वास्तुशास्त्रात शूज आणि चप्पल यांचे नाते संघर्षासह मानले जाते. जर तुम्हाला आयुष्यातील संघर्ष कमी करायचे असतील तर आपले शूज आणि चप्पल बरोबर ठेवा. म्हणजे घरामध्ये ते जरी तुम्ही दारामध्ये जरी ठेवले तर ते व्यवस्थित ठेवा. घरामध्ये जुनी फाटलेली किंवा खराब झालेले जे शूज असतील, चप्पल असतील ते तसेच घरात ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यात संघर्ष वाढू शकतो. यामुळे प्रत्येक छोट्या कामात सुद्धा बरीच मेहनत आपल्याला करावी लागते. त्यामुळे जे काही आपल्या घरामध्ये जुन्या किंवा खराब झालेल्या चपला आहेत तर त्या तुम्ही वापरत नसाल अशा चपला तुम्ही दिवाळी येण्याआधी घराबाहेर फेकून द्या.
तसेच यानंतरची वस्तू आहे ते म्हणजे देवी देवतांच्या जुन्या मूर्त्या किंवा फोटो. ज्या काही देवी देवतांच्या आपल्या देवघरामध्ये फोटो आहेत किंवा मूर्त्या आहेत तर त्या चित्रांमुळे किंवा फोटोमुळे ठराविक काळापर्यंतच आपल्याला त्याच्या शुभ लहरी ह्या मिळतात. त्यानंतर त्यांच्यातून नकारात्मक लहरी येऊ लागतात. म्हणून जुन्या मूर्ती ज्यांचे रंग उडलेले असतील किंवा खराब झालेले असतील, खंडित झालेले असतील किंवा फोटो जरी असतील की ज्यांचे फोटोचे कलर गेलेले असतील, तसेच जे फोटो थोडेफार खंडित झालेले असतील ते सुद्धा तुम्ही वेळच्या वेळी घरा देवघरातून काढून टाकले पाहिजेत. म्हणजेच तुम्ही ते पाण्यामध्ये विसर्जित करावे किंवा मग तुम्ही जमिनीमध्ये जिथे कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ते जमिनीमध्ये एखादा थोडासा खड्डा करून तिथे तुम्ही ते विसर्जित करावेत. तर अशा जुन्या देवी देवतांचे फोटोसुद्धा आपल्या देवघरामध्ये चुकूनसुद्धा ठेवू नका. दिवाळी येण्याआधी तुम्ही अवश्य ते घराबाहेर काढा आणि नवीन देवी देवतांच्या मूर्ती फोटो तुम्ही अवश्य खरेदी करा. तसेच यानंतरची वस्तू आहे ते म्हणजेच तुटल्या फुटलेल्या ज्या काही वस्तू असतात किचनमध्ये बघा बऱ्याच तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतात, तर त्यामध्ये सुद्धा बऱ्याचपैकी नकारात्मक ऊर्जा असते. तर घरात कोणतीही वस्तू तुटलेल्या फुटलेल्या अवस्थेत तुम्ही वापरू नका. त्या वस्तू वापरल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते, त्याचा परिणाम म्हणून घरामध्ये वादविवाद होतात. तर दिवाळी हा सण सुख समृद्धीचा सण आहे. दिवाळीला घराची साफसफाई करताना सर्वात आधी घरातील तुटलेल्या किंवा फुटलेल्या ज्या काही काचेच्या वस्तू असतील, बऱ्याच वेळा कप असतील, कपाचे दांडे फुटलेले असतात किंवा काचेची भरणी असेल किंवा काचेच्या आणि कुठल्याही वस्तू असतील तर त्या वस्तू तुम्ही घरामध्ये ठेवू नका. तुटलेला आरसा किंवा काच चुकूनसुद्धा घरामध्ये ठेवू नये, तर याचा घरावर खूप अशुभ प्रभाव पडतो. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जो काही आरसा असेल तर तो चांगला असावा किंवा मग खिडकीची वगैरे काच तुटली असेल, बाथरूमची काच तुटलेली असेल तर ती सुद्धा तुम्ही दिवाळी येण्याआधी ती दुरुस्त करून घ्या, नवीन बसवून घ्या. वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या काचेमुळे नकारात्मक ऊर्जा वेगाने वाढते, त्यामुळे ज्या काही या काचेच्या वस्तू आहेत आपल्या घरामध्ये तर त्या अवश्य दुरुस्त करून घ्या. त्याचबरोबर यानंतर जी वस्तू आहे ते म्हणजेच बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आपण फेकून द्यायला कचवचतो, तर तसे करू नका. आता प्रत्येक घरात कितीतरी बंद पडलेले मोबाईल असतील, जुने रेडिओ असतील, टी व्ही असेल तर ते ठेवू नका. तर या ज्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात किंवा बरेच वेळेस मिक्सरसुद्धा आपल्या घरामध्ये बंद पडलेला असतो, जुने रेडिओ असतील, टी व्ही असेल तर ह्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही चुकूनही घरामध्ये ठेवू नका. मिक्सर असेल, बऱ्याच वेळेस आपण बायका मिक्सर दुरुस्त करून घेऊ म्हणून तसेच ठेवतो, तर मिक्सरसुद्धा जर नीट होत नसेल तर भंगारवर घालून नवीन मिक्सर खरेदी करा. तर अशा ज्या काही तुटक्या फुटक्या वस्तू आहेत, ज्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत, तसेच इस्त्रीसुद्धा असेल बघा, प्रेससुद्धा आपण घरामध्ये बंद पडलेल्या तशाच ठेवतो. ज्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत तर त्यासुद्धा तुम्ही चुकूनही ज्या तुम्ही वापरत नाहीत, बंद पडलेल्या आहेत, खराब झालेल्या आहेत तर त्यासुद्धा चुकूनही घरामध्ये ठेवू नका. त्यामध्ये सुद्धा बऱ्याचपैकी बऱ्यापैकी नकारात्मक ऊर्जा साठलेली असते, तर त्यामुळे त्या वस्तू तुम्ही दिवाळी येण्याआधी घरातून बाहेर काढून टाका.
तसेच घराचे मेन गेट असेल, सर्व दरवाजे असतील, फर्निचर गंजलेलं असेल तर त्यातून सुद्धा आवाज येतो, तर तो आवाजसुद्धा येणं त्यातून सुद्धा बऱ्यापैकी नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. त्यामुळे त्या दरवाजे जर गंजले असतील तर त्यामध्ये एक तर तुम्ही ऑइल करा किंवा मग ते नवीन बसवा. पलंग तुटलेला असेल तो सुद्धा तुम्ही घरामध्ये वापरू नये, तर त्यामुळे सुद्धा वैवाहिक जीवनावर त्याचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे तुम्ही पलंगसुद्धा किंवा तुमचा बेड असेल तो सुद्धा तुम्ही तुटलेल्या फुटलेल्या अवस्थेत वापरू नका. घरामध्ये ठेवलेली जुनी व तुटलेली भांडी असतील, खेळणी असतील, आपण मुलांची लहान खेळणीसुद्धा आपण जपून ठेवतो, किंवा सजावटीच्या वस्तू असतील, कपडे असतील, चपला, फाटलेल्या चादरी, त्वरित ज्या काही या तुटक्या फुटक्या वस्तू आहेत त्या दिवाळी येण्याआधी या वस्तू तुम्ही घरातून अवश्य बाहेर फेकल्या पाहिजेत. दिवाळीला गेल्या वर्षी दिवे लावलेले असतात तर ते दिवेसुद्धा आपण जपून ठेवतो आणि तेच यावर्षीसुद्धा वापरतो, पण ते सुद्धा चुकीचं आहे, ते तसं सुद्धा करू नका. प्रत्येक वर्षी नवीन दिवे खरेदी करा आणि नवीन दिवे लावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळी येण्यापूर्वी कोणत्या वस्तू फेकून द्याव्यात जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल, माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात राहील आणि आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाईल, अशा वस्तू तुम्हाला मी फेकून देण्यासाठी सांगितलेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.